जी स्वप्न होती जे विचार होते त्याच्यात पुन्हा एकदा दरवर्षीप्रमाणे प्रेरणा घेऊन पुन्हा एकदा आपण सगळे कामाला लागतो हा आपल्या सगळ्यांसाठी महाराष्ट्राच्या देशाच्या समाजकारणासाठी एक खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि आज त्यांचीच प्रेरणा घेऊन आज महाराष्ट्रात आणि देशात आपण सगळे एकत्र येऊन काम करतो आहे त्यांना आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनम्रपणे वंदन करते त्यांचे आशीर्वाद घेते त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन एक नवीन ऊर्जेने पुन्हा हे वर्ष सुरू करून महाराष्ट्राने आणि भारताची सेवा आपण सगळ्यांनी एकत्र करावी आणि भारताचा आणि महाराष्ट्राचा विकास करावा हेच ध्येय धरून आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा कामाला लागलं ला पाहिजे असे वाद जेव्हा निर्माण होतात ना तेव्हा मला अरुण जेटली साहेब आठवतात अरुण जेटली साहेब आम्हाला पार्लमेंटमध्ये सिनियर आणि अरुण जेटली साहेब आम्हाला नेहमी सांगायचे की आपण असं करूया की आपण विनंती करूया मीडियाला की तुम्ही दाखवणं बंद करा लोक बंड बोलणं बंद करतील मीही तुमच्या चॅनल्सवरती बातमी ऐकली वाचली आहे महाविकास आघाडीची मीटिंग पुढच्या आठवड्यात आहे तेव्हा स्पष्टपणे आम्ही तुम्हाला जे काय होईल ते महाविकास आघाडी एकत्र मिळून जयदादांनी काल एक स्टोरी ठेवली होती जयदादा पहिल्यांदाच जय पवार अजित पवारांचे जे धाकटे चिरे जे ते बोलले अजित पवारांच्या अपघातावर व्हीएसआर कंपनीचा रद्द करा परवाना किंवा ब्लॅक बॉक्स गायब होऊ शकत नाही जळू शकत नाही पहिल्यांदाच ते बोलले अर्थातच अस्वस्थता मुलांमध्ये आहेच मी तुम्हाला गेले अनेक दिवशी तुमच्याच चॅनलवर तुम्ही गेल्या पंधरा दिवसातलं माझं प्रत्येक स्टेटमेंट बघा रोहितमध्ये असणारी प्रचंड अस्वस्थता मग रोहित धावपळ करून तुम्हाला समोरही त्यांनी अनेक मुद्दे मांडलेले आहेत जयच्याही मनात अनेक दिवस कारण का जय पार्थ वहिनी आणि समुस्त पवार कुटुंब आणि दादांवर प्रेम करणारे हजारो नाही लाखो करोडो लोक असे महाराष्ट्रात आहेत ज्यांना अनेक मनात प्रश्न आहे जे अस्वस्थ करणार आहेत त्याच्यामुळे तो न्याय मागण्यासाठी गेले पंधरा वीस दिवस सातत्याने मी तुम्हाला सांगते की रोहित अस्वस्थ आहे रोहित अस्वस्थ आहे पण त्याच वेळी पार्थ आणि जयवर एवढा मोठा हा शॉक आहे ही मुलं लहानच येतो त्याच्यामुळे या सगळ्या प्रक्रियेतून काल जयनीही त्याच्या भावना काल आपल्या सगळ्यांबरोबर शेअर केल्या आणि सगळंच म्हणजे आमचं कुटुंब आणि आमचं कुटुंब म्हणजे ज्यांचं आडनाव पवार आहे एवढंच कुटुंब नाही तमाम गेल्या सहा दशकामध्ये या तमाम महाराष्ट्राने आणि देशातल्या लोकांनी जे प्रेम पवार कुटुंबाला दिलं त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि अडचणीच्या काळात तुम्ही सगळे समस्त पवार कुटुंब आणि आपलं हे जे कुटुंब आहे त्याच्यात आपण या दुःखात एकत्र आहोत आणि एकामेकाचा साथ देऊन दादाची जी अपूर्ण स्वप्न आहेत ती पूर्ण करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे अर्थातच मला रोहितची काळजीच वाटते कारण का रोहित अनेक मुद्दे मांडतोय आणि प्रसार माध्यमातून वर्तमानपत्रातून आणि अनेक समाजातल्या लोकांकडून सातत्याने रोहितबद्दल किंवा ज्या रोहित भावना मांडतो आहे जे फॅक्ट्स नुसत्या नाही तो फॅक्ट्स देखील मांडतोय डेटा दाखवतो आहे त्याच्यामुळे अनेक लोकांना त्याची काळजी वाटते प्रसारमाध्यम असतील वर्तमानपत्र असतील आणि समाजातले अनेक लोक असतील आणि अर्थातच मला असं वाटतं मी महाराष्ट्र सरकारला विनंती करेन की आपण सगळ्यांनी ज्या पद्धतीने रोहित लढतो आहे त्याच्यामुळे रोहितला ही सिक्युरिटी द्यावी त्याची सिक्युरिटी माननीय मुख्यमंत्र्यांनी रिव्ह्यू करावी काय परिस्थिती आहे कारण वर्तमानपत्र समाजले अनेक घटक आणि चॅनल्सवर ह्याच्याबद्दल बोललं जात आहे त्याच्यामुळे अर्थातच काळजी तर वाटणारच हे बघा ही लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे काही काळजी पक्षाची बैठक झाली ज्याच्यामध्ये विलीनीकरणाच्या चर्चांना ब्रेक द्यावा किंवा त्या चर्चा थांबून पक्षवाढीसाठी संघटना मजबूत करण्यासाठी कार्यक्रम आखावे अशा पद्धतीची चर्चा काय झालेली आहे मी काल त्या मीटिंगला नव्हते तुम्हाला माहिती असेल ना तुमच्या मुंबईच्या बीटवाल्यांनी सांगितलं असेल ना आणि तुमच्या इथल्या बीटवाल्यांनी माझं पुण्यातच काल मीटिंग घेतली होती ऑब्व्हियसली बी नव्हते त्या मिटिंग मध्ये विलनीकरणाचा जो प्रश्न आहे ना अमोल कोल्हेंना प्रदेशाध्यक्ष करायचं आणि अमोल कोल्हेंना प्रदेशाध्यक्ष करून राज्याचा कारभार ते हकतील तुम्ही दिल्लीत असाल दादा महाराष्ट्रात नेतृत्व करतील हे सगळे चर्चेत झालं होतं मग नेमकं प्रफुल पटेल असतील सुनील तटकरे असतील यांनी विरोध केला म्हणून हा सगळा विषय रखडला का आणि जिल्हा परिषद निवडणुकीत तर जवळपास सगळे पक्ष एकत्र आले होते त्या एबी फॉर्म वर ती पण कुठल्या तरी नेत्याच्या सह्याच असतील रामकृष्ण हरी त्याच्या तटकऱ्यांच्या सह्यात ना त्या एबी फॉर्म म्हणून मला वाटतं काल अमोलदादा सविस्तर ह्याच्यावर बोललेले आहेत त्यामुळे पक्षामधल्या एक ज्येष्ठ नेत्यांनी पक्षाचं मत आणि नुसतं मत नाही जे वास्तव आहे ते अमोलदादा कोल्हेने काल सविस्तर तुमच्या सगळ्या माध्यमांसमोर मांडलेलं आहे वेगळं मला काही बोलायची मला गरज या क्षणी होती का की अमोल कोल्हे दादा बोलले तुम्हाला काय काय आणि सगळ्यांना सगळंच माहिती आहे काय त्याच्यात बैठक झाली होती का मी तुम्हाला खरं सांगू का माझा भाऊ तर गेला माझा भाऊ गेला त्याचं दुःख रजित आयुष्यभर कधीच भरून निघणार नाही आणि आमच्या घरातला कर्ता पुरुष गेला आहे ज्या पद्धतीने गेला आहे हे आमच्यासाठी प्रचंड अस्वस्थाने वेदना देणार आहे आता कशाला दादाच नाही राहिला काय खरं खूप असायचं हे आमचे संस्कारी नाही आणि आमची पद्धत नाही आणि ह्याच्यासाठी आमच्यावर जे कौटुंबिक संसार झालेले आम्ही मराठी माणसं होतो आम्ही शून्यातून एक विश्व या कुटुंबाने उभं केलं महाराष्ट्राने साथ दिली आशीर्वाद दिला आमचा भाऊच नाही राहिला का तो आता काय खरं खोटं व्ही कशाला माणसं कशाला सगळी माणसं नसतं सगळ्यांनाच माहिती आता खरं आता माझा भाऊ गेला ते आता करत तुमचं दुःख आहेच पण दादांची जिम्मेदारी म्हणजे दादांचं प्रेम तुमच्यावर होतं तुम्ही तेवढं प्रेम करायचं अनेक जण म्हणतात की त्यांचं स्वप्न होतं तुम्ही बहीण म्हणून पुढाकार घेऊन त्यांचं स्वप्न पूर्ण करावं असं तुम्हाला वाटत नाही का की आहे की पुढाकाराचा विषयच नाही हा कसं असतं की आम्हाला एकत्र काम करायची इच्छा कालही होती आजही आणि उद्याही राहील याचं कारण असं की दादाचंही स्वप्न होतं कार्यकर्त्यांचं म्हणजे कालच पुण्याचे काही पुणे जिल्ह्यातले अनेक ग्रामीण आणि शहरातले कार्यकर्ते सगळे आम्हाला भेटलेले होते त्यांची इच्छा की असं सगळं झालं पाहिजे पण मला असं वाटतं या बी गोष्टीला आत्ता आपण थोडा वेळ पूर्ण विराम देऊया कारण का हे दुःख आम्ही आम्हालाही असं असतं आणि दुःख वाटतं की एक तर मी तुम्हाला खरं सांगू का माझ्यापेक्षा वयानी जे मोठे आपल्यापेक्षा पंधरा वीस वर्षांनी जे लोक मोठे आहेत वयाने अनुभवानी त्यांच्या विरोधात बोलणं हे माझ्या संस्कारात बसत नाही त्याच्यामुळे ते काही कोणी म्हणजे आपल्यापेक्षा वयानी पदानी अनुभवांनी जे वीस पंधरा वीस वर्ष मोठे लोक आहेत त्यांचं कुठे आता खरं करत बसायचं भाव तर गेला ना माझा कोणासाठी करायचं आहे आणि आम्ही राजकारणात कशासाठी आलो आम्ही राजकारणात सेवा करण्यासाठी आलो तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आम्हाला ह्या गोष्टी ज्याला बोलायच्या आहेत त्याला बोलू द्या वास्तव तर माझ्या भावालाही माहिती आहे मलाही माहिती आहे आणि त्या प्रक्रियेत असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीलाही वास्तव माहिती आहे तुमच्याशी मी काय कमी खर्ट बोलू शकतो पण मनाला नाही ना, ना जे खरं आहे ते खरंच आहे आणि वास्तव आयुष्यभर खरं राहील पण माझा दादाच आता राहिला नाही कुठे खरं कटले तर हे वास्तव तुम्ही समोर आणणार का महाराष्ट्राचे काही गरज मला वाटत नाही होते कारण का माझा माझ्या महाराष्ट्राच्या मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी से मी लोकप्रतिनिधी बारामती लोकसभा मतदारसंघातल्या लोकांनी त्यांचा आवाज म्हणून मला त्याची सेवा करण्यासाठी से त्यांनी मला जी साथ दिली आहे त्याच्यामुळे त्या कामासाठी त्यांनी मला पाठवलंय ते आता या तुतू मेमेमध्ये पडू न हो जे वास्तव आहे सगळ्यांना माहिती अरबी समुद्रातलं जे शिवस्मारक होणार होतं त्याला दहा वर्ष मिळणार मिळालं मी याच्याबद्दल किती वेळा बोलले तुम्हाला माहितीच आहे आणि इलेक्शन आलं की तिथे पूजा अर्चा कर केली जाते असं दिसतंय आणि इलेक्शन झाल्यानंतर कोणी त्याच्याबद्दल एक शब्द काढत नाही आपल्या सगळ्यांचा अनुभव झालाय तिथे मला असं वाटतं पहिल्यांदा जेव्हा तिथे जेव्हा काही त्यांनी सुरुवात करायचं केलं त्यालाच काहीतरी पाच दहा कोटी रुपये खर्च केले होते मला आठवतंय तेव्हा ते आम्ही हा प्रश्न उचलला होता पण आता मला नाही वाटत त्यांच्या त्या अजेंडावर ते राहिले आता विषय काही मंत्रालयात जे लाचखोरीचं प्रकरण आहे त्याचं स्टिंग ऑपरेशन समोर आलेलं आहे ते ले जे, जे क्लार्क आहेत ते पन्नास हजार रुपये कामासाठी मागत असतील तर ते सगळं व्हिडिओ समोर आलेत असतात ते व्हिडिओ समोर आलेत ते तेही मी चॅनल्सवर पाहिले पण चॅनलने स्वतःच त्याच्यात एक फुट नोट लावली आहे की हे खरे आहेत का नाही याची गॅरंटी आम्हाला नाही असं त्या चॅनलनी स्वतः खाली फुटणार हां त्याच्यामुळे त्याची काय आहे नाही आहे आणि मी मागेही बोलले होते की ह्या सगळ्याची उत्तरं मला कसं विचारता तुम्ही ह्या देशाच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे कारण का त्या वास्तूचे आणि राज्याचे अध्यक्ष हे मुख्यमंत्री आहे मायबाप सरकार येते तर मायबाप सरकार सहा मजला होम मिनिस्ट्री एसीबी कोणाला रिपोर्ट करते होम मिनिस्ट्रीला होम मिनिस्टर कोण आहे या राज्याचे माननीय मुख्यमंत्री त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनीच उत्तर दिलं पाहिजे की सी नाही नाही अर्थात तपास झालाच पाहिजे ना माननीय मुख्यमंत्र्यांच्या सहाव्या मजल्या यांचं तिसऱ्या चौथ्यावर आहे ना म्हणजे त्या बिल्डिंगमध्ये माननीय मुख्यमंत्री बसतात आणि त्यांचंच डिपार्टमेंट आहे त्यांच्याच डिपार्टमेंटच्या एसीबीनी त्यांच्याच स्वतःच्या कॅबिनेटच्या मंत्र्यावर त्याच्याच कॅबिनमध्ये सील केलं आहे त्याच्यामुळे हा हा काय ह्या खिशात त्या खिशाचा विषय नाही आहे तो एकाच एकाच प्रक्रियेचा भाग आहे माननीय मुख्यमंत्री पण त्यांच्याच कॅबिनेटमधला मंत्री आहे एस सी ओचे मेंबर आहोत इंटरनॅशनल सिलिएशन ऑर्गनायझेशनचे संस्थापक सदस्य आहोत अहमदाबाद विमान क्रॅश संदर्भातसुद्धा जो अहवाल आला होता त्याला उशीर लागला आता तर थेट इटालियन न्यूजपेपरमधलं त्यांना अनेक पुढे अहवाल द्यावा लागला अजितदादांच्या संदर्भात सुद्धा अहवालाची जी मागणी होते पुढच्या आठवड्यात आता अठ्ठावीस तारीख येईल एक महिना उजाडेल अजूनही प्रिलिमिनरी रिपोर्ट डी जी सी ए किंवा ए आय बीकडनं येत नाहीये कुठेतरी या संदर्भातल्या ज्या पॉलिसीज ज्या आहेत हेअर क्रॅशच्या त्या बदलाव्याशा वाटत नाही नाही ह्याच्याबद्दल आम्ही चर्चाही मागितली आणि मी खाली तुम्हाला म्हणले की मी माननीय उद्धवजी अरविंद सावंतजी अनिल देसाई आणि काँग्रेस पक्षाचे मनपूर्वक आभार मानते की लोकसभेमध्ये तातडीने ह्याच्यावर चर्चा बाकी सगळे विषय बाजूला ठेवून चर्चा घेतली पाहिजे हे उद्धवजींची सेना आणि काँग्रेस पक्षाने हा हट्ट धरला होता पार्लमेंटमध्ये पण आमचं काही ऐकण्यात तिथे आलेलं नाही आणि त्याच्यामुळे पार्लमेंटमध्ये जे या देशाचं सगळ्यात म्हणजे उच्च हाऊस आहे जिथे ह्या मोठ्या सिव्हिल एव्हिएशन हे सेंट्रल गव्हर्मेंटचा विषय आहे त्यामुळे त्याच्यावर चर्चा व्हावी किंवा याची पारदर्शक इन्क्वायरी व्हावी याची मागणी आम्ही उंच उच्च सदनात म्हणजे लोकसभेत केलेली आहे आणि याचा फॉलोअप रोहित पूर्णपणे करतो आहे आज जेही आ, त्या प्रक्रियेमध्ये लागलेला आहे त्याच्यामुळे आम्ही सगळेच मिळून जे प्रश्न तुमच्या सगळ्यांच्या मनात अस्वस्थ करतायत ते त्या दिशेने आपल्याला जोपर्यंत इन्क्वायरी किंवा काय नक्की त्या विमानाचं झालं हे आप आपण सगळी माहिती आपल्याला पारदर्शकपणे मिळत नाही तोपर्यंत आम्ही सगळे या शोधात राहणार पवार साहेबांची तब्येत आता कशी आहे ते, ते, हो ते कधी सक्रिय होतील सगळ्या कारण ते कधी गरीब असलेले दिवस आम्ही पाहिलेले नाहीये महाराष्ट्राने पाहिले नाहीये आता कधी सक्रिय होतील आजपासून त्यांनी घरी अपॉइंटमेंट द्यायला सुरुवात केलेली आहे पुढच्या आठवड्यापर्यंत मला वाटतं ते